मी एक ते तीन अंक मोजेल. पूर्ण बॉडी रिलॅक्स होईल. पूर्ण बॉडी रिलॅक्स होईल. पूर्ण बॉडी डोक्यावर होईल, पायावर होईल. रिलॅक्स. पूर्ण हात पूर्ण ढिला सोड. हातात ताकद नसल्यासारखं ढिला, पूर्ण ढिला ढिला, पॅरालिसिस झाल्यासारखं ढिला सोडून टाक. इथून पूर्ण ढिला. एक, रिलॅक्स, रिलॅक्स, रिलॅक्स. दहा ते एक अंक मोजत आहे. प्रत्येक अंकानुसार तुझी झोप वाढत आहे. तुझी खूपच झोप वाढत आहे. दहा, झोप वाढत आहे. डोळे समोर आले. आठ, नऊ, दहा पट झोप वाढली. डोळ्यासमोर आली का अंदाज? आठ, सात, सहा, पाच. पूर्ण बॉडी रिलॅक्स, झोप येत आहे. सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. Sleep, deep sleep, deep sleep. पूर्ण बॉडीचं वजन तुझ्या पायावर येत आहे. पूर्ण शरीराचं वजन तुझ्या दोन्ही पायावर येत आहे. दोन्ही पायावर पूर्ण बॉडीचं वजन येत आहे. पाय खूप जड होत आहे, खूप जड होत आहे, खूप जड होत आहे. एक, दोन आणि तीन. पूर्ण जड झाले. पाय उचलत नाही, बिलकुल उचलत नाही. समोर पाय करून बघ, बिलकुल उचलत नाही, बिलकुल उचलत नाही. दोन्ही पाय जमिनीला चिटकलेले आहे, पूर्णपणे चिटकलेले आहे.
नाही उचलत.
मी नाही उचलत. एक, दोन, तीन, डोळे उघड. उचलते का बघ, माझ्याकडे बघून सांग. पूर्ण टाईट, पूर्ण टाईट. एक, दोन, तीन, डोळे उघड. डोळे
नाही नाही उचलत.
नाही उचलत.
हम्म.
तीन ते एक अंक मोजेल, पहिल्यासारखे सामान्य होईल. तीन सामान्य होत आहे. रिलॅक्स. दोन अधिक सामान्य आणि एक पूर्णपणे सामान्य. डोळे उघडा. आता पाय उचलते, उचलते, उचलते. समोर या.